येती महाराष्ट्राच्या निवडणुका काही दिवसात लागणार आहेत आणि या विधानसभा लागत असताना कोथरूड मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढवला पाहिजे आणि या भागातून मी दोनदा दोन हजार नऊ दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुका पाहिलेल्या आहेत मी दोन निवडणुकांमध्ये इच्छुक होतो पक्षाचा आदेश मानून मी दोन्ही निवडणुकीतनं माघार घेतलेली आहे तर यावेळेस ती निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढवली पाहिजे आणि ती निवडणूक लढवण्याची संधी पक्षाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला द्यावी याच्याकरता मी राज्याचे नेते आज मान्य पवार साहेब आहेत राज्याचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब रुपालीदाई चाकणकर आणि पुणे शहराचे स्थानिक नेतृत्व यांना आम्ही निवेदन देऊन प्रत्यक्ष भेटून आमची इच्छा सांगितलेली आहे आणि त्याच्यानुसार पक्ष योग्य ते निर्णय घेईल असा आम्हाला ठाम विश्वास आहे महायुतीत तो मतदारसंघ तुम्हाला मिळेल असं वाटतं महायुतीत तो मतदारसंघ भाजप जरी असला तरी या भागाची एकंदर परिस्थिती दोन तीन निवडणुकांचा सगळा आकडेवारी न्याय आढावा आम्ही पक्षासमोर मांडलेला आहे हा कोतुड हा कुठल्याही एका विचारांचा बाल्य केला नाही तर तो सर्वच विचारांचा असा एक मिश्र स्वरूपाचा मतदारसंघ आहे आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी कोथून मतदारसंघ राहील असा आम्हाला ठाम विश्वास आहे